उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या नेतृत्वाखाली गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. पक्षाचे नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आले आहे. या निर्णयामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे.
Pune जिल्ह्यातील शिरूर येथील शरद पवार गटातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती बांधून तसेच निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक तालुका अध्यक्ष तुषार दसगुडे, शहराध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, शिवसेना उद्धव गटाचे शहर प्रमुख संजय देशमुख, किरण देशमुख, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, ॲडव्होकेट प्रदीप बारवकर, हाफिज बागवान, निलेश पवार, संगीता शेवाळे, राणी कर्डिले, गीताराणी आढाव, श्यामकांत वरपे, अमोल चव्हाण, राहिल शेख, कलीम सय्यद, अर्शद शेख, बंटी जोगदंड, अनिकेत दसगुडे, शाहरुख अतार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांनी उभा केला, वाढवला, मोठा केला. शून्यातनं अनेक नेते त्यांनी घडवले. अशा पक्षाचं चिन्ह आणि नाव हे काल अजितदादा गटाला देण्यात आलं. दोन हजार चौदा पासून हे जुमलाबाज सरकार जनतेच्या भावनांशी जो खेळ खेळतंय त्या खेळाला कुठलाही अंत नाही. आदरणीय पवार साहेबांचं राज्यात आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार असताना, राज्यात राष्ट्रवादीचं सरकार असताना ईडी, सीबीआय किंवा इन्कम टॅक्स या कुठल्याही यंत्रणांचा गैरवापर कधीही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाने केला नाही. परंतु यांचं सरकार आल्यापासून आमच्या विरोधात बोलले तर लगेच ईडी पाठीमागे लावायची, लगेच त्यांची चौकशी लावायची. अशा प्रकारे अनेक खासदार, आमदार, मंत्री आपल्या पक्षात ओढून घ्यायचे. निवडणूक आयोग असेल, कुठल्याही शासकीय यंत्रणा असतील, या शासकीय सगळ्या यंत्रणा या भाजपच्या दावणीला बांधलेल्या आहेत. आणि पवार साहेबांचं पक्ष आणि चिन्ह गेलं म्हणजे पवार साहेबांचं अस्तित्व अजूनही शिल्लक आहे. आणि तुम्ही कितीही हल्ले केले तरी पवार साहेबांचा हा मजबूत किल्ला, त्यांची ही ताकद, ही जनता आहे, हे मतदार आहेत. आणि या जनतेला माहिती आहे की पक्ष कुणाचा आहे, चिन्ह कुणाचं आहे. जिथे पवार साहेब उभे असतील तोच आमचा पक्ष आणि पवार साहेब दिसतील तेच आमचं चिन्ह. त्याच्यामुळे पक्षही गेला, चिन्हही गेला तरी आम्ही घाबरत नाही, आम्हाला घाबरण्याची गरज नाही. फक्त मला निवडणूक आयोगाला आणि भाजपाला हे सांगायचंय की तुम्ही अशा प्रकारे कितीही कुरघोड्या केल्या, तुम्ही असे कितीही जुमले केले तरी जनता तुमच्या या जुमल्यांना, तुमच्या या कुरघोडींना येत्या निवडणुकीत लोकसभेच्या आणि विधानसभेच्या उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि येणारा काळ हा निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचाच असेल हे आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल. मी या सरकारचा, निवडणूक आयोगाचा, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय अशोक बापूंच्या वतीनं, आदरणीय सुजाता भाभीच्या वतीनं जाहीर असा निषेध आणि धिक्कार व्यक्त करते.
प्रतिनिधी Faizal Pathan, N T V news Marathi, Shirur, Pune.